बाळूमामांची भविष्यवाणी खरी ठरली. भारत पाकिस्तान युद्ध जोरदार चालू आहे. कितीही जीवाचं रान केलं तरी पाकिस्तान जिंकणार नाही, म्हणजे भारत हरणार नाही हे मात्र निश्चित. कधीच खोटी न ठरलेली बाळूमामांची भाकणूक खरीच होणार. भारतच जिंकणार हे मात्र नक्की. भारताला हरू शकत नाही हे आता पाकिस्तानलाही कळून चुकलंय. बातम्या सांगणारे बातमीदारही ढसाढसा रडतायत. काल पाकिस्तानच्या संसदेत चक्क खासदारही रडत होते, एकमेकांवर खापरं फोडत होती. अत्याधुनिक सुसज्ज यंत्रणा असलेल्या समृद्ध भारताला हरवणं कठीण आहे हे समजल्यानंतर पाकिस्तानची सामान्य लोक भारताविरुद्धच युद्ध थांबवण्यासाठी हात जोडून मोठमोठ्या देशांकडे विनंती करत आहेत. कराची आणि इस्लामाबादमध्ये झालेल्या ड्रोनच्या हल्ल्याने आता पाकिस्तानची चांगलीच घाबरगुंडी उडाली आहे. काल पाकिस्तानविरुद्ध आपण जिंकू शकणार नाही असं म्हणत खूप मोठ्या प्रमाणात पाकिस्तानचे नागरिक माजी पंतप्रधान इम्रान खानला जेलमधून बाहेर काढा असं म्हणत रस्त्यावर उतरले. पाकिस्तानच्या काही बंडखोर नेत्यांनी बहुमत असून सुद्धा अनेक आरोप आणि गुन्हा दाखल करून इम्रान खान या माजी पंतप्रधानाला जेलमध्ये ठेवलंय. आता इम्रान खानच भारताकडे काहीतरी याचना करून तोडगा काढतील. सध्याच्या पंतप्रधानाला परिस्थिती हाताळता येईना, आम्हाला युद्ध नको, शांतीने जगू द्या अशी याचना पाकिस्तानचे सामान्य नागरिक करतायत. या युद्धाला पाकिस्तानचा लष्कर प्रमुख आसिम मुनीरच जबाबदार असल्याचा ठपका ठेवून आसिम मुनीरला काल त्याच्या लष्कर प्रमुख या पदावरून काढून टाकण्यात आलं. क्रूर दहशतवाद्यांनी पहलगाममध्ये निष्पाप सव्वीस जणांना सहजच मारून टाकलं आणि मारता मारता त्यां जा सांगा या तुमच्या मोदीला असा निरोपही दिला. पण त्याचा परिणाम इतका भयानक होईल असं दहशतवाद्यांना स्वप्नातही वाटलं नव्हतं. ज्या महिलांची सिंदूर पुसून मोदींना निरोप द्यायला सांगितला त्याच सिंदूरचं नाव ठेवून ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानात घुसून दहशतवाद्यांचा खात्मा केला. नऊ ठिकाणी एअर स्ट्राईक करून हजारो दहशतवादी आणि त्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. दहशतवाद्यांना उकसवणारा म्होरक्याचं तर अख्खं कुटुंब नष्ट केलं. मोदी आणि भारताला कोणी हलक्यात घेऊ नये असा जगभर आदेशही पाठवला. पण भारतीय लष्कराने पाकिस्तानात घुसून हल्ला केला तो मात्र फक्त दहशतवाद्यांवरच. ना भारताचं लक्ष कब्जा करणं होतं ना सैनिक आणि सामान्य नागरिक. पण हेच उर्मट पाकिस्तानला लक्षात येईना. पाकिस्तानने सतत दहशतवाद्यांना खतपाणी घातलं. हल्ल्यात मेलेल्या दहशतवाद्यांना शहीदांसारखे अंत्यसंस्कार केले आणि प्रतिशोधाच्या आगीत जळत असलेल्या पाकिस्तानने पुन्हा हल्ला भारतावरच केला. पण भारताने अगोदरच सांगून ठेवलेलं, आम्ही फक्त दहशतवाद्यांना टार्गेट केले. जर का पाकिस्तानने पुन्हा हल्ला नाही केला तर आम्ही पुढची कोणतीही कारवाई करणार नाही. अमेरिकेनेही प्रत्युत्तरादाखल हल्ला करू नये असं पाकिस्तानला सुनावलं होतं. पण ऐकेल तो पाकिस्तान कुठला? भारतासारख्या बलाढ्य राष्ट्राला हरवणं अशक्य असूनही पाकिस्तान प्रतिष्ठेची लढाई लढत असल्यासारखं लढत आहे. यात मात्र सामान्य जनता भरडते. भारताच्या सरकार आणि सैन्याबरोबर एक आणि एक भारतीय नागरिक आहे. अखंड अभेद्य भारताचं कोणीही वाकडं करू शकत नाही हे पाकिस्तानला केव्हा कळणार कोणास ठाऊक.